नाश्त्याला अगदी रोज करून खाऊ शकता असे मऊ लुसलुशीत मिक्स डाळीच्या आप्प्यांचे वेगवेगळे काही प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. 2-3 वेगवेगळ्या प्रकारे हे जे आप्पे आहेत ते तुम्ही करू शकता. याच्यामध्ये दही, सोडा वगैरे घातलेलं नाहीये, तसेच भरपूर अशा डाळी खाल्ल्या जातात, त्याच्यामुळं पौष्टिकसुद्धा आहेत. चला तर मग लगेच बनवायला घेऊ. तर याकरता अर्धा कप तांदूळ घेतला आहे. कोलम किंवा सोना मसुरी किंवा रेशनचा तांदूळ यापैकी कोणताही तांदूळ तुम्ही वापरू शकता. तसेच तांदळाऐवजी जर का इडली रवा असेल तर तो जर का वापरला तरी चालेल, त्याचे आप्पे जे आहेत ते अधिक लुसलुशीत होतात. आता याच्यामध्ये पाव कप उडदाची डाळ घातली, पाव कप मसूर डाळ घातली आहे, पाव कप मुगाची डाळ घातली आणि पाव कप हरभरा डाळ घातली. अशा वेगवेगळ्या डाळी याच्यामध्ये थोड्या थोड्या घालायच्या. आता पाणी घालून सगळं असं स्वच्छ धुवून घेतलं की झाकून कमीत कमी 5 ते 6 तासांसाठी भिजवून घ्यायचं. दुपारी जरी तुम्ही हे भिजवून घेतलं तरीसुद्धा रात्री झोपण्यापूर्वी डाळ तांदूळ जे ते वाटून घेऊ शकता. आता डाळ तांदूळ वाटून घेताना काय काळजी घ्यायची, तर एकतर पीठ खूप पातळ करायचं नाही, म्हणजे एकदम पाणी घालून वाटून घेऊ नका. आणि दुसरं म्हणजे पीठ जे आहे ते हलकं असं रवाळ ठेवायचं, खूप जाडसरही ठेवायचं नाही आणि अगदी बारीकही नको. अगदी रात्रभर पीठ आंबलं पाहिजे असं नाही, तर 4 ते 5 तास जरी आंबवून घेतलं तरीसुद्धा पुरेसं होतं. रात्री वाटले तर मी हे झाकून रात्रभर आंबवून घेतलं. सकाळी पीठ चांगलं आंबलं की मग आप्पे करताना याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातला, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि सगळं असं मिक्स करून घ्या. पीठ जर का खूप घट्ट वाटलं तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पीठ जे आहे ते पातळसर करून घ्यायचं. बाकी पीठ आंबवून घेतल्यामुळं ते चांगलं फुगतं, त्याच्यामुळं याच्यामध्ये सोडा वगैरे घालायची गरज नाही. याच्यामध्ये वेगवेगळ्या डाळी असल्यामुळं फक्त कांदा घालून जरीसुद्धा हे प्लेन आप्पे केले तरीसुद्धा ते चवीला छानच लागतात. आप्पे करण्यासाठी आता आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल सोडलं. पहिला घाणा करून घेताना तेल जे आहे ते थोडंसं जास्त घाला, कारण याच्यामध्ये भरपूर डाळी आहेत, त्याच्यामुळं आप्पे जे आहेत ते पात्राला चिकटू शकतात. पहिल्या घाण्यापुरतं तेल जास्त घालायचं, नंतर तेल कमी करू शकता. आप्पे पात्राचा साचा भरेल त्याहून थोडंसं कमी पीठ याच्यामध्ये भरायचं आहे. याप्रमाणे सगळ्या साच्यांमध्ये पीठ जे आहे ते भरून घेतलं. आता झाकण ठेवून मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे आप्पे जे आहे ते वाफवून घ्यायचे, म्हणजे मग डाळी वगैरे व्यवस्थित वाफल्या जातात. आप्पे चांगले वाफले गेले की मग ते दुसऱ्या बाजूनं पलटले. आता दुसरी बाजू मात्र झाकण न ठेवता शेकून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटे मध्यम आचेवर आप्पे शेकून घ्या. वेगवेगळ्या डाळी याच्यामध्ये असल्यामुळं छान असे सोनेरी रंगाचे आप्पे होतात. तर हे असे अगदी प्लेन मिक्स डाळींचे आप्पे, ज्याच्यामध्ये आपण कांद्याशिवाय दुसरं काहीही घातले नाही आहेत, ते तयार झाले. मिक्स डाळी असल्यामुळं वरचं आवरण जे आहे ते छान कुरकुरीत होतं आणि आतून छान लुसलुशीत असे होतात. जरी याच्यामध्ये काही घातलेलं नसलं तरीसुद्धा चटणीसोबत खायला हे सुद्धा अतिशय सुंदर लागतात.
त्यानंतर याच पिठाचे आपण मिक्स व्हेज आप्पे करणार आहोत, म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालणार आहोत. तर एक बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घातला. त्यानंतर गाजर बारीक चिरून घातलं आहे किंवा गाजर किसून सुद्धा घालू शकता. थोडेसे मक्याचे दाणे घातले. त्यानंतर हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे करून घातले आहेत. चवीनुसार मीठ घातलं. याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर तसेच मटारचे दाणे जरी घातले तरीसुद्धा चालतील. हे सगळं असं मिक्स करून घ्या. पीठ जर का खूप घट्ट वाटलं तर थोडंसं सैलसर करू शकता, कारण काय होतं घट्ट पिठाचे जे आप्पे आहेत ते आतून कोरडे होतात, त्याच्यामुळं अंदाज बघून पाणी घालून पीठ सैलसर करून घ्या. बाकी याच्यामध्ये फक्त टोमॅटो घालायचा नाही आहे, कारण पीठ जे आहे ते आंबवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं काहीसं आंबूस आंबटसर असतं, त्यामुळं टोमॅटो न वापरता बाकीच्या भाज्या मात्र घालू शकता. आता हे झाले मिक्स व्हेज आप्प्यांचं पीठ. त्याचप्रमाणे याच पिठाचे मसाला आप्पे देखील तुम्ही करू शकता. तर त्याकरता पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये मोहरी घातली, एखादा चमचा उडीद डाळ घातली आहे. त्यानंतर 2 चमचे हरभरा डाळ घातली. डाळी छान गुलाबीसर अशा रंगावर भाजून घ्या. आता याच्यामध्ये कढीपत्ता चिरून घातला आहे. हिरव्या मिरचीचे तुकडे याच्यामध्ये घातले. थोडंसं किसलेलं आलंसुद्धा घातलं. मटार घालू शकता, किसलेलं गाजर घालू शकता. थोडासा खोवलेला ओला नारळ याच्यामध्ये घालता येईल. सगळं अगदी एखाद मिनिट परतून घ्या आणि मग हे थोडंसं थंड झालं की पिठामध्ये घालू शकता. अशा प्रकारे सेम डाळीच्या पिठांचेच आपण मसाला आप्पेसुद्धा करू शकतो. प्रत्येक आप्प्यांची चव जी ती थोडीशी वेगळी वेगळी येते. एकदा जरी तुम्ही पीठ वाटून आंबवून घेतलं तरी फ्रीजमध्ये ठेवल्यास 2 ते 3 दिवस वेगवेगळे आप्प्यांचे प्रकार तुम्ही करू शकता. गरम केलेल्या आप्पे पात्रामध्ये हे पीठ भरलं. झाकण ठेवून पुन्हा 2 ते 3 मिनिटं वाफवून घेतलं. खालची बाजू सोनेरी रंगाची झाली की याची बाजू पलटली. छान असे सोनेरी रंगावर आप्पे जे आहे ते शेकून घ्या. नुसत्या प्लेन आप्प्यांपेक्षा कधीतरी बदल म्हणून मसाला घालून केलेले किंवा भाज्या घालून केलेले आप्पे जे आहेत ते तुम्ही करू शकता. ओल्या नारळाच्या पातळसर अशा चटणीसोबत आप्पे जे आहेत ते खूप छान लागतात. तर त्याकरता अर्धा कप ओल्या नारळाचे काप घेतले आहेत. याच्यामध्ये भरपूरशी कोथिंबीर घातली, थोडंसं आलं घातलं आहे, आवडीनुसार हिरवी मिरची घातली, जिरे घातले, चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी साखर याच्यामध्ये घातली आणि 2 चमचे दही घालून थोडंसं पाणी घालून याची पातळसर अशी चटणी करून घ्यायची. डाळींमुळं तांदळामुळं वरचं आवरण जे आहे ते छान कुरकुरीत असं लागतं आणि आतून मऊ लुसलुशीत असे हे आप्पे होतात. चटणीसोबत खायला अगदी मस्त लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा प्रकार आहे, त्यामुळं जरूर करून बघा. आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.